उल्हासनगरात महावितरणच्या वरिष्ठ तंत्रज्ञाला मारहाण झाल्याची घटना घडली या मारहाणीचा लाईव्ह व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला उल्हासनगरच्या महावितरणमधील वरिष्ठ तंत्रज्ञ इलमुद्दीन मेहबूब शेख हे उल्हासनगरच्या श्रीराम चौकातील वसिटा कॉलनीत कारवाईसाठी गेले होते रोशन रहेजा यांनी वीज बिल न भरल्याने त्यांच्या घराचा विद्युत पुरवठा शेख यांनी खंडित केला यानंतर ते कार्यालयात जात असताना रोशन रहेजा यांनी त्यांना मारहाण केली घरातील महिलेशी असभ्य भाषा वापरल्यामुळे आपण मारहाण केल्याचं रहेजा यांनी या याप्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात परस्परविरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत मला कार्यालयातून थकीत असलेले ग्राहकांची यादी दिली होती ती यादी घेऊन मी एरियामध्ये गेलो होतो तेव्हा ते उदय रहेजा असं ग्राहकाचं नाव होतं त्याची अठरा हजार नऊशे रुपये बाकी होती त्या बाकीसाठी मी त्याच्या घरी गेले असता त्याच्या भावानी मला बिल भरणार नाही आणि ते जे आहे माझ्या मोठ्या भावाला माहिती आहे आणि लाईन तू कट करायची नाही अशी उद्धड भाषा केली आणि मी विद्युत कायदा दोन हजार तीन कलम छप्पन नुसार त्यांचा विद्युत पुरवठा खंडित केला आणि तिथून निघून गेलो तिथून निघून गेल्यानंतर मी जेवणासाठी राखी बारच्या शेजारी थांबलो होतो जेवण घेण्यासाठी तेव्हा तिथं येऊन त्यांच्या मुलांनी माझ्यासोबत शिविगाळ केली आणि माझ्यासोबत मारहाण केलं साईडच्या कानावर तिथं सुजन आलेले आहे इथं मारहाण केले okay.